लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी विदेशात आरक्षणाबाबत केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज नांदेडमध्ये भाजपच्या वतीने निदर्शने करण्यात आली. खासदार अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वात शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर निदर्शने करण्यात आली. यावेळी राहुल गांधी यांच्याविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. राहुल गांधी यांचे आरक्षणाबाबतचे विदेशातील वक्तव्य म्हणजे काँग्रेसची भविष्यातील रणनीती असल्याचं अशोक चव्हाण म्हणाले. देशात एक आणि विदेशात एक वक्तव्य करून लोकांची दिशाभूल केली जात असल्याचा आरोप अशोक चव्हाण यांनी केला. लोकसभा निवडणुकीत आरक्षणाबाबत खोटा प्रचार करून काँग्रेसने मागासवर्गीयांची मते घेतली. आता मात्र आरक्षणविरोधी भूमिका घेत आहेत. त्यामुळे राहुल गांधी यांच्या निषेधार्थ भाजपचे आंदोलन असल्याचं अशोक चव्हाण म्हणाले.
पद्धतीने देशाच्या आरक्षणाविरोधी भूमिका खासदार राहुल गांधी यांनी परदेशात जाऊन जे व्यक्त केलेली आहे, ती खऱ्या अर्थाने काँग्रेसची भविष्यातली रणनीती राहणार आहे. देशामध्ये एक भाषा वापरायची, आरक्षणाचा मुद्दा हा देशामध्ये उचलायचा, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस 400 जागा भाजपला आरक्षण रद्द करण्याकरता हव्यात अशा प्रकारची वल्गना करून देशाच्या मागासवर्गीय गरीब लोकांची मतं घ्यायची आणि परदेशात जाऊन मात्र वक्तव्य वेगळं करून त्या ठिकाणी वक्तव्य असं करायचं की देशामध्ये आगामी काळामध्ये आम्ही आरक्षण रद्द करू अशा प्रकारचं वक्तव्य करायचं. हे सर्व त्यांची दोन मुखवटे त्यांच्या समोर आलेले आहेत. देशात एक बोलायचं, परदेशात वेगळं बोलायचं आणि लोकांच्या भावनेशी खेळायचं आणि मतासाठी सर्व राजकारण करायचं, हे निषेधार्ह आहे. आणि म्हणून भाजपच्या वतीने आम्ही सर्व सहकारी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. त्यांच्या या वक्तव्याचा निषेध करतो आणि आगामी काळामध्ये काँग्रेसची जी काही मुखवटा, जो डुप्लिकेट मुखवटा आहे, तिथे वेगळं इथे वेगळं, भविष्यातील रणनीती स्पष्ट झालेली आहे. आणि त्यामुळे देशाचं संविधानाचं रक्षण केलं पाहिजे, संविधानाने दिलेलं आरक्षण टिकलं पाहिजे, हीच आमची भूमिका आहे.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB. नीट, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.